महाराष्ट्राचा महासंग्राममध्ये आपण आज आहोत माथेरखेड या गावामध्ये आणि हे गाव मेहकर विधानसभा मतदारसंघात येते. आज आपण या ठिकाणी आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार भैयासाहेब पाटील यांचा प्रचार दौरा सुरू आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत, त्यांचा प्रचार कसा सुरू आहे, त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय जनतेतून. भाऊ, काय सांगाल, कसा जनतेतून प्रतिसाद मिळतोय? गेल्या अ, अ, बऱ्याच दिवसापासून प्रचार सुरू झालेला आहे, काय सांगाल?
लोणार मतदारसंघ आणि मेहकर तालुका या दोन्हीही तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये जेव्हा आपण ग्रामस्थांशी चर्चा करतो त्यावेळेस इथले रस्ते, प्राथमिक सुविधा, नागरी सुविधा, आरोग्य सुविधा या संदर्भामध्ये त्यांना विचारणा केली जाते की ह्या सुविधा आजपर्यंत का दिल्या गेल्या नाही, तर ते एकमेव कारण आहे की या मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून विद्यमान आमदार यांनी प्रचंड दुर्लक्ष केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या ज्या पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत त्या पाणी पुरवठ्याच्या योजना या ठेकेदारांना दिल्या आहेत. ते ठेकेदार त्यांचे निकटवर्ती असल्यामुळं ते काही त्यांच्या सगळे दुर्लक्ष करतात आणि पर्यायाने नागरिकांना या सगळ्याचा त्रास भोगावा लागतो. यावेळेस जेव्हा आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की यावेळेस आम्ही निश्चित बदल बदल करू आणि एक सक्षम असा पर्याय आम्ही जनतेसमोर नवनिर्माण सेनेच्या वतीने ठेवलेला आहे. या मतदारसंघामध्ये जे विद्यमान रायमुलकर साहेब आहेत यांच्या विरोधात आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उमेदवारी घेऊन जनतेचे प्रश्न आम्ही सोडवणार असा आम्ही त्यांना विश्वास दिला असल्यामुळं जनता निश्चितच आम्हाला यावेळेस रायमुलकरांच्या जागी एक नवीन आणि सक्षम उमेदवार म्हणून आम्हाला प्राधान्य देतील अशी संत गजानन महाराजांच्या चरणी आम्ही आज साकडं घातलं आणि निश्चित आम्हाला आशीर्वाद मिळेल असं आम्हाला खात्री आहे.
आपण म्हणताय अ, या मतदारसंघामध्ये कुठलाच विकास आपल्याला दिसत नाहीये, परंतु काही दिवसांअगोदरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. त्यांनी अ, मु- जे आमदार आहेत त्यांना अ, असं म्हटलंय की यांनी विकासाची खूप कामं केलेली आहेत आणि त्यांना अ, त्यांचं कौतुक देखील या ठिकाणी केलेलं आहे. काय सांगा?
मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब हे त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराचं नक्कीच प्रशंसा करतील, कारण त्यांना असे चाळीस जे गुवाहाटीला नेलेले असे चाळीस आमदार आणखी हवे आहेत आणि हिंदुत्वाचं कास सोडलेले हे असे जे एकनाथराव शिंदे साहेबांचे शिलेदार आहेत यांचा केलेला भ्रष्टाचार त्यांना झाकायचा आहे, त्याच्यामुळं ते कौतुक करून त्यांचा भ्रष्टाचार झाकण्याचं काम करून राहिले. वास्तविक जनतेच्या समस्या त्यांनी मांडून त्यांनी मांडण्यासाठी पाच मिनिटं द्यायला पाहिजे होती की खरोखर या मतदारसंघामध्ये किती गावं आहेत, त्या गावामध्ये किती पाण्याच्या समस्या या पंधरा वर्षात या आमदारांनी सोडवल्या, किती प्राथमिक ज्या शाळा आहेत त्याचे सुधार केला, गावामध्ये गाड्या बस एस टी ज्या आहेत त्या किती दररोज येतात विद्यार्थ्यांना शाळेमध्ये घेऊन जायला, या संदर्भामध्ये आरोग्याच्या सुविधा किती निर्माण केल्या, या संदर्भामध्ये त्यांनी जनतेचे प्रश्न पाच मिनिटं जरी ऐकले असते या मतदारसंघाची खरी वास्तविकता त्यांच्या लक्षात आली असती. परंतु दुर्भाग्य एक की ते त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि या रायमुलकर साहेबांच्या जे काही त्यांनी इथे भ्रष्टाचाराचं कुरण मांडलेलं आहे त्याचं दुर्लक्ष कसं हो करता येईल यासाठी त्यांचं कौतुकरूपी कवच त्यांनी त्याला दिलेलं आहे, अशी जनतेत चर्चा आहे.
अ, निश्चितच या ठिकाणी जे आहे अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय आणि अ, काय विश्वास वाटतो तुम्हाला तुमचा उमेदवार जो आहे तो निवडून येईल, कसं वाटतंय तुम्हाला?
मी मनसेचा लोणार तालुका अध्यक्ष गणेश सातपुते पाटील. आमचा प्रचार दौरा आम्ही जे नारळ फोड लक्ष्मीनारायण सारंगधर गोविंदा गोविंदा यांच्या नतमस्तक होऊन नारळाची फोडून आम्ही प्रचाराला सुरुवात केली आणि सुरुवात जोमात झाली आणि प्रतिसाद आम्ही कासव गतीनं आमचा चालू आहे, परंतु जीत आमची होईल, कारण की खरगोश भागता है लेकिन हारता है, ये कहावत है.
अ, निश्चितच या ठिकाणी अ, युवक देखील आहे, युवकांचे काय प्रश्न आहेत, ते प्रश्न मार्गी लागलेत का ते आपण त्यांच्याशी बोलूया. मेहकर विधानसभा मतदारसंघात युवकांसाठी अ, काय उद्योगधंदे व्यवसाय पन मागील पंधरा वर्षापासून आणलेत का, काही रोजगार मिळाला का?
मागील पंधरा वर्षापासून आपल्या मेहकर विधानसभेचे शिंदे गटाचे आमदार संजय भाऊ रायमुलकर, जर आपल्या मेहकर विधानसभेचा लोणार विधानसभेचा जर आपण अ, विकासाचा जे एकनिष्ठ आहे ते विकासाचं धोरण जर अवलंबलं तर पहिली अवस्था आहे ज्या मेहकर मतदारसंघात शिंदे गटाचे जे अ, अ, शिंदे गटाचे जे जे आमदार साहेब आहेत त्यांची सत्ता हाती होती, राहिला पहिलाच बस स्थानकाचा प्रश्न आहे. अहो जिथं राज्यमंत्री पद आहे तुम्हाला, त्या बस स्थानक तुमचं असं म्हणजे त्या बस स्थानकाचा काही विकास नाही. शेतकऱ्याच्या पीक विमा म्हणजे मीडिया समोर बोलायचं पीक विमा आले, सगळ्या मेहकर विधानसभेत पीक विमा आला, पण आतापर्यंतही कोणाला पीक विम्यात कोणी बसलेलं नाही. राहिलं हे सांगतात मीडियाच्या समोर पीक विमा जाहीर झाला, इथले इथले एवढे एवढे मेहकर मतदारसंघात पीक विम्याला एवढे पैसे आले, परंतु लोकांच्या खात्यात ते पैसे आलेले नाही. पूर्ण पूर्ण म्हणजे असं ते सांगायचं वृत्ती अशी की पूर्ण भ्रष्टाचार या मेहकर विधानसभेला होईल आहे. म्हणून या या बारीनं नागरिकाची जनता, जे नागरिक आहेत मेहकर लोणार विधानसभेचे जे नागरिक आहेत ते कंटाळलेले आहेत.
विकास झालाय का इकडं, रस्ते वगैरे, पाणी?
रस्ते दुरवस्था, माझं गाव अकोला ठाकरे, मी मनसेचा तालुका उपाध्यक्ष आहे. अकोला ठाकरे माझ्या गावात अजून बिन पाण्याची व्यवस्था नाही. जल स्वराजची ती विहीर चालू आहे, जी पंतप्रधान मिशनची विहीर चालू आहे ती सहा महिने झाले बंद आहे. अजूनही हंड्याने पाणी लेडीज आणतात, लहान लेकरं असतात, कामावर नेणं लागतं. म्हणजे हे अकोला ठाकरे गावातलं विकास नाही सांगायचा, पूर्ण तालुक्यात विकास झाला, काहीच विकास झालेला नाही. पूर्ण या फसवेगिरी आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना जागा दाखवणार,
बदल निश्चित होईल?
बदल निश्चित होईल आणि येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला तेवीस तारखेला कळेल.
निश्चितच या ठिकाणी जे आहेत बोलत्या प्रतिक्रिया या ठिकाणी समोर येत आहेत. बरेचसे अजून पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. भाऊ, काय सांगाल, आपण देखील प्रचार दौऱ्यात सर्व गावांमध्ये फिरलात, कसे इथले रस्ते, कसल्या इथल्या सुविधा, काय सांगाल?
इथल्या रस्त्यात तर काहीच नाही, फक्त जे दिसतात थोडेफार ते ते कसे आहे की मेन रोडला लागून थोडंच दोन एक दोन किलोमीटरचे करेल, बाकी काहीच नाही. राहिलं इथं आरोग्याच्या दृष्टीनं जर बोलायचं म्हटलं तर कुठला हॉस्पिटल म्हणजे गावात जे हॉस्पिटल पाहिजेत किंवा हे पाहिजेत ते काहीच नाही आहे. दुसरी गोष्ट पाण्याची पाहिली, आता आम्ही एक दोन गावांना भेटी दिल्या, व पाणी नाही तिथं विहिरीवर, म्हणजे जे पहिले जुने लोक विहिरीहून पाणी हंड्यानं पाणी आणायचे ते पाहिलं आम्ही की तिथं पाण्याची व्यवस्था नाही. हा फक्त काय इथं एक लक्षात आलं की हे फक्त विकास दाखवून आले. आणि ज्यावेळेस आम्ही जनतेत फिरतो तर लोकांचा प्रतिसाद असा आहे, एकदम जबरदस्त आहे. कारण काय होतं की यांची दहशत पण आहे, त्याच्यामुळे लोक भीतात बोलायला, कोणी बोलत नाही एकदम, पण आतून हळूच खान काळजी नका करू, आम्ही आहे.
मला सांगा, विकास कामं झाले नाही म्हणता तुम्ही, तर मग या वेळेला बदल तुम्हाला वाटतोय का, बदल होईल? आणि कुठले मुद्दे घेऊन मनसे या ठिकाणी या निवडणुकीच्या मैदानात उतरली?
यावेळेस बदल नक्की शंभर टक्के बदल होणार आहे. आणि राहिलं कुठले मुद्दे घेऊन येणार आहे, आम्ही विकास लोणार सरोवरचं जे आहे आराखड्याचं त्याचंही घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही शेतकरी वर्ग हा सगळ्यात मोठा आहे, हा म्हणजे जसं पाटीला कणा असतो तसा हा मेन कणा आहे. आम्ही यांना सगळ्यांना सांगितलं की आपला उमेदवार निवडून आल्यानंतर विधानसभेत सगळ्यात पहिलं जर याच्यावर बोलायचं असेल ते सोयाबीन कापूस या याच्यावर लढा होईल आणि ही सुरुवात राहील आमची.
मला सांगाल, मागील पंधरा वर्षापासून एकाच पक्षाचे आमदार असताना इथं खासदार सातत्यानं तीन चार टर्म झाल्यात, आता केंद्रात मंत्रिपद आहे राज्याचं, एवढं काही असताना देखील विकास झाला नाही, कुठंतरी हे दोघंही सपशेल अपय अपयशी ठरले असं वाटते की तुम्हाला?
ते तर अपयशच आहे ना, विकास नाही म्हणजे ते अपयश आहे.
दोन दोघं इथं बरं, खासदार याच्या अगोदरही मंत्री होते,
हो.
राज्यसभे याला विधानसभेला मंत्री होते, तरी काही नाही. त्याच्यानंतर हे आणले,
आता केंद्रात मंत्री आहेत.
आता तर केंद्रात मंत्री आहे ना. हा, इथं एम I D C नाही, बेरोजगार किती आहेत, त्या रोजगारांना काही रोजगार नाही आहे. अरे हे केंद्रात आहे, इथं असं अगोदर तर इथं होते राज्यात, त्याच्यानंतर केंद्रात द्या त्या, तर कमीत कमी एवढ्या याच्यात तर ते त्यांनी एम I D सीचं हे करायला पाहिजे, तर बेरोजगार बेरोजगारांना काम मिळालं असतं, काहीच नाही.
मला सांगा, आता तुम्ही फिरताय संपूर्ण विधानसभा मतदारसंघात, रस्त्याची अवस्था कशी?
रस्त्याची अवस्था तर मी सांगितलंच ना, रस्ता दिसतो, मेन रोड आहे आपला, फक्त दोन तीन किलोमीटर ते दिसतो डांबरीकर, आणि मग या मस्त डान्स करत यायचं, रस्ताच नाही
दोन किलोमीटर तीन किलोमीटर म्हणजे विकास झाला नाही,
झालाच नाही ना. मी तर अगोदरच सांगू राहिलो ना, विकास नाहीच आहे ना. ही जनता इतकी कंटाळलेली आहे खूपच, आणि यांच्या दादागिरीमुळे ते बोलूच शकत बोलत नाही.
जनता कंटाळलेली आहे आणि दादागिरीमुळं जनता बोलू शकत नाही असं मत या ठिकाणी व्यक्त केलं जात आहे आणि यावेळेला बदल निश्चित होणार असा विश्वास देखील या मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.